रामकृष्ण हरी. आज बाबांची तब्येत आहे बरी, चांगली आहे, पण ठीक आहे, हरकत नाही. ठेविले आनंदी तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान. किती वर्ष जगलो यापेक्षा पण कसा जगलो. आत्ता माझं वय 53 आहे, पण ह्या नामस्मरणात जरी नाही क्षणाचा भरवसा, उद्याचा दिवस उजळेल कसा, उद्या माहीत नाही आहे, म्हणून आपण आज जगून घ्यायचं आणि म्हणून आपण पंढरीचा महिमा वर्णावा. तर बा
77 आहे, 77.
आपण काय सुंदर आहे, 77 वर्षा पण तुम्ही कणखर आहात अजून. आणि त्यांचे चिरंजीव राजेंद्र माऊलीचं पण पण हे काय प्रत्येकाचं आरोग्य ठेवा आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, आईवडिलांचा आशीर्वाद सावंत माऊलींना लागलेला आहे. खूप छान. आज सहज आलो, पण या घरातली वास्तू चांगली आहे, रचना छान आहे आणि दया, क्षमा, शांती तिथे देवाची वस्ती. ज्याला दया पण आहे, क्षमा आहे, शांती आहे, तिथंच देव वसतो. त्यामुळे ह्या घराचं वास्तू खूप छान आहे. मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की या सगळ्या सावंत परिवाराला उदंड आयुष्य लाभो, त्यांचा निरोगी आरोग्य लाभो आणि एकदा तरी कुठल्याही मार्गाने का होईना पण पंढरीची वारी घडो. आळंदी ते पंढरपूर करा, देहू ते पंढरपूर करा, सासवड ते पंढरपूर करा, पण करा. तुकारामाच्या पालखीतून करा, माऊलीच्या करा, कसंही करा.
आता एक वेळ जाऊन आलो की आम्ही.
कधी?
मुलांना गाडी घेतली, आत्ता जाऊन आलो.
हा, खूप छान. नाही, पण संतांची मांदियाळी कधी असते? कारण आषाढ महिना, कार्तिकी महिना हा पांडुरंग स्वतः चालत असतो आपल्या बरोबर. आता तुम्ही तुमच्या गाडीनं गेला, दर्शन घेतलं, पण मी तुम्हाला खरं सांगतो, मी 2006 पासून अजून पांडुरंगाला मंदिरात गेलो नाही. का? तो आमच्याच सोबत आहे, आमच्याच बरोबर, आमच्या दररोजच्या भानगडी तो क्लिअर करतो. तो कुठल्या तर आता उद्या समजा मी अडचण आलो, ह्यांच्या रूपानं माझं क्लिअर झालं, दिलीप माऊलींच्या, मग मला ह्यांच्यातच पांडुरंग दिसला पाहिजे. देव पहावयासी गेलो, माझा मीच देव झालो. तुकारामाने सांगितले, आमच्या मुखातलं एक वाक्य नाही, आपल्या ऐपत पण आहे तेवढी. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. आपल्याला सतत जागं ठेवायचं काम संतांचं आहे, म्हणून खूप छान. तर एकदा वारीला, आषाढी वारी, कार्तिकी वारी किंवा देहू, आळंदी एकदा करा, संतांचा महिमा बघा. खूप छान. संत नारायण आहे, खूप छान. माऊली रामकृष्ण हरी. बाबांना बोललं, माझे पाय डोक्यावर असतात बघा या, असा आशीर्वाद हा, असं पाया पडायचं. खूप छान माऊली, रामकृष्ण हरी.